दहा हजार दिव्यांग बांधव छत्रपती संभाजीनगरला धडकणार, शेगावात पार पडली निर्धार बैठक. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात येत्या नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित मेळाव्यात बुलढाणा जिल्ह्यातून दहा हजार दिव्यांग बांधव स्वखर्चातून पोहोचणार असल्याचा निर्धार प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं घेण्यात आलाय. रविवारी शेगाव येथील विश्राम भवनात आयोजित जिल्हास्तरीय बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. अमरावती विभाग संपर्क प्रमुख मोहम्मद मोईन अली यांच्या अध्यक्षतेखाली आणि बुलढाणा जिल्हाध्यक्ष जयश्रीताई गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये बुलढाणा जिल्ह्याचा राज्यातील दिव्यांग बांधवांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यासाठी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही त्या मागण्या मान्य होत नसल्याने दिव्यांग बांधवांनी आता लढा उभारण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी छत्रपती संभाजीनगर इथं दिव्यांग बांधवांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला असून या मेळाव्यामध्ये राज्यभरातून लाखो दिव्यांग बांधव पोहोचणार आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजारांच्या वर दिव्यांग बांधव मेळाव्यात स्वखर्चाने हजर राहतील. यासाठीच्या नियोजनासाठी बैठक पार पडली. या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये शासनाशी दोन हात करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
आज आम्ही बुलढाणा इथे रेस्ट हाऊसला जिल्ह्याची मीटिंग घ्यायला आलो होतो. विषय आहे की शासनाकडे आमचे दिव्यांगांचे काही महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहे. महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांची पगारात वाढ झाली पाहिजे, घरकुलचे विषय झाले पाहिजे, दिव्यांगांना रोजगारसाठी जागा भेटली पाहिजे, भांडवल भेटलं पाहिजे, वित्त विकास महामंडळाकडून लोन पेंडिंग पडलेले ते निकाली लागले पाहिजे. या सर्व संदर्भात आमचा औरंगाबाद संभाजीनगरला येणाऱ्या नऊ ऑगस्टला एक मोठ्या संख्येने आम्ही सर्व दिव्यांग भार महाराष्ट्रातले दिव्यांग बांधव तिथे जाणार आहे आणि एक वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहे आणि पूर्ण नेतृत्व आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली राहणार आहेत. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाले नाही तर औरंगाबाद संभाजीनगरमध्ये दिव्यांगांचा एक सैलाब आपल्याला पाहायला भेटणार आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या प्रभू?
महत्त्वाची मागणी आहे दिव्यांगांची पगारात वाढ झाली पाहिजे, दिव्यांगांना घरकुल भेटली पाहिजे, बिना अट जर जागा नसले तरीही भेटलं पाहिजे दिव्यांगांना. त्याच्यानंतर मग वित्त विकास महामंडळाकडून जे लोन आहेत त्या लोन सरसकट माफ झाले पाहिजे, नवीन लोन केसेस मंजूर झाले पाहिजे. त्यानंतर हे आपले बीज भांडवल जे असते ग्रामीण शहरी विभागामध्ये ते बीज भांडवल दिव्यांगांना बँका जाऊन ते फेटाळतात, बँका त्यांना दिव्यांगांना लोन देत नाही. याच्या नंतर दिव्यांगांना रोजगारसाठी जागा उपलब्ध असली पाहिजे. जे आज लुक्कडवर बसलेले दिव्यांग त्यांचा हक्काचं ते जागा भेटली पाहिजे, जेणेकरून ते व्यवसाय केले पाहिजे. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही औरंगाबादला पोहोचणार आहे पूर्ण महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.